या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की पुराचे पाणी पुलावरून किती वेगाने वाहत आहे. त्यातच हा पुरात अडकलेला तरुण तंबाखू प्रेमी आहे. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सध्या सोशल मीडियावरती अनेक नवीन नवीन व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण त्यातीलच काही हा हटके व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. पुराचं पाणी वेगाने पुलावरून वाहत आहे, पण पुराच्या पाण्यात अडकलेला बाईकस्वाराचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला आहे आणि तो इतक्या अडचणीत असताना देखील त्याच्या चेहऱ्यावरती थोडेसे दुःख दिसत नाही आणि तो हातात आपण बघू शकता की तंबाखू मळताना दिसत आहे. त्याला लोक वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण काही लोक शूटिंग करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हा सोशल मीडियावरती व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला आहे आणि काही नेटकऱ्यांनी कमेंट केलेलं आहे, जीव गेला तरी चालेल पण तंबाखू हा खाणारच. ह्या व्हिडिओबद्दल आपणास काय वाटते आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.